मागील काही दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने शिरूर राजगुरुनगर मार्गावर श्री हाईट्स ते मोतीनाला या पट्ट्यात पडलेले खड्डे बुजवले. खड्डे बुजवताना सरसकट सगळेच खड्डे बुजवण्यात आले नाहीत. अनेक खड्डे अद्याप तसेच आहेत. जे बुजवले त्यातील खडी देखील निघू लागण्याचे चित्र आहे. या विभागाच्या कामाची पद्धत सर्वश्रुत आहे. निकृष्ट दर्जाची कामे भ्रष्टाचाराचे प्रमाण देत असतात. याचीच प्रचिती या कामातून दिसून येत आहे. आश्चर्याची बाब म्हणजे गेली अनेक वर्षापासून या पट्ट्यातील खड्डे नागरिकांसाठी डोकेदुखी बनली आहे. गेल्या 30 वर्षाचा इतिहास पाहता जितक्या वेळा पाबळ फाटा ते रामलिंग हा रस्ता करण्यात आला तो फार काळ कधी टिकलाच नाही. काही कालावधीतच रस्त्याची दुरावस्था व्हायची. सर्वात जास्त समस्या ही श्री हाईट्स ते मोतीनाला या पट्ट्यात कायमचीच. खड्डे पडले की खड्डे बुजवण्याच्या कामाची जणू सार्वजनिक बांधकाम विभागाला एक प्रकारची पर्वणीच. कारण फक्त या पट्ट्यातील खड्डे बुजवण्यासाठी आतापर्यंत लाखो रुपये या विभागाने उधळले आहेत. संतापजनक गोष्ट म्हणजे एकदाही समाधानकारक काम करण्यात आलेले नाही. काही दिवसांपूर्वी या पट्ट्यातील खड्डे बुजवल्यानंतर आता तिथे कार्पेट करण्यात येणार आहे. एकंदरीतच ही एक प्रकारची डागडुजीच असणार. खड्डे पडणारच नाही असे काम कधी केले जाणार हा मोठा प्रश्न आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढली असून परिसरात नागरिकीकरण झपाट्याने वाढत आहे. या रस्त्यावरून शाळा महाविद्यालयामध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे. खड्ड्यांमुळे या रस्त्यावर अनेक जीवघेणे अपघातही झालेले आहेत. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने हे विद्यार्थी असो किंवा इतर नागरिक असो यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने रस्त्याची कामे उत्कृष्ट दर्जाची करण्यास प्राधान्य दिले पाहिजे. अन्यथा नागरिकांचा उद्रेक या विभागाला महागात पडू शकतो.